वाचन संस्कृती रुजवण्यात ग्रंथालय, वाचनालय ही महत्त्वाची भूमिका बजावतात. वाचकापर्यंत चांगले दर्जेदार साहित्य, पुस्तके नेण्याचे काम ह्या संस्था करतात. त्यासाठी वाचन संस्कृती बळकट करण्यासाठी ग्रंथालय चळवळीला बळ देण्याचा निर्धार ग्रंथोत्सव 2023च्या समारोप प्रसंगी मान्यवरांनी केला आहे.
उच्च व तंत्र शिक्षण विभागात ग्रंथालय संचालनालय मुंबई व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या विद्यमाने समता दर्शन वाचनालय सभागृह, समतानगर येथे छत्रपती संभाजीनगर ग्रंथोत्सव 2023चे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचा हा समारोप झाला. या प्रसंगी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रंथालयांना प्रमाणपत्र वितरण माननीय आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते करण्यात आले. समारोप प्रसंगी विधान परिषद सदस्य विक्रम काळे, डॉक्टर धर्मराज वीर, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे, मनपाचे कोषाध्यक्ष कुंडलिक अतकरे, ज्येष्ठ साहित्यिक व समीक्षक ऋषिकेश कांबळे, डॉक्टर राजशेखर बालेकर, मधुकर वैद, गुलाबराव मगर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुभाष साबळे, समन्वय समिती सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विक्रम काळे म्हणाले की, आजही जीवनात वाचनाचे महत्त्व टिकून आहे. दुर्दैवाने वाचनाची सवय लोप पावत चालली आहे काय असे सतत वाटत असते. कोरोनासारख्या जागतिक महामारीमुळे या समस्येत वाढ झाली. वाचन चळवळ टिकवण्यासाठी ग्रंथोत्सवासारख्या कार्यक्रमाचे आयोजन आवश्यक आहे, असे काळे यावेळी सांगितले. वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी तसेच ग्रंथालय चळवळीशी निगडित प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.